Good morning. आज आम्ही चाललो आहे नाशिकला वैष्णवीला पहिल्यांदा घेऊन. मी, वैष्णवी आणि वैष्णवीचे पप्पा आम्ही सकाळी निघालो कल्याणवरून ट्रेनमध्ये. आणि हे बघा, जस्ट आमचं गाव सुरू झालं आणि धुका धुका एवढं मस्त वाटलं. आणि वैष्णवी, मी, वैष्णवीचे पप्पा मस्त असं एन्जॉय करत आणि तिने पण मस्त ट्रॅव्हल केलं, मस्त इकडे तिकडे बघत होती. नंतर तिच्या डॅडाकडून तिने असं दूध पिऊन घेतलं, मग खेळायला लागली. एवढी छान खेळत होती ती. मग आम्ही ट्रेन चेंज केली होती, दुसरी ट्रेन पकडली आणि तिचं खेळणं बघा, एवढी खेळत आणि एवढी हॅप्पी होती. मला वाटलं ती चिडेल, पण नाही, ती खूप हॅप्पी होती. मग आम्ही ट्रेनमध्ये खूप मस्ती केली, कारण पूर्ण ट्रेन खाली होती. त्यानंतर ती अशी खेळत होती. मग तिला हवा लागली म्हणून तिचे पप्पा अशी हवा लागण्यासाठी तिला बाहेर खेळवत होते थोडंसं. मग ही आहे मी. हे बघा, मी अशी मस्त रेडी होऊन आम्ही पण मस्त मस्ती करत करत गावी निघालो. परत त्यांच्या तेच मस्ती चालू झाली. हे बघा दरवाजाकडे. मग आम्ही पोचलो, मग गाडीकडे आलो, मग गाडीवरून आम्ही चाललो घरी. ये मग घरी जाऊन मग आम्ही फ्रेश होऊन परत निघालो फिरायला थोडा वेळ. हे बघा आमचं गाव नाशिक आहे, आमचं गाव नांदगाव. बघा किती सुंदर आहे माझं गाव. वाजले होते चार आणि मस्त आम्ही बाजारात जात होतो. आणि वैष्णवी बघा अशी मस्ती चालू होती. आणि हे बघा वैष्णवीचे पप्पा, आम्ही बाईकवरून मस्त ती पण मजा करत होती. एवढी एन्जॉय केलं तिने गावी. हे बघा इथे ओरडत होती, आरडत होती, मस्त खेळत खेळत आम्ही चाललेलो. खूप मजा केली तिने. असा होता आमचा दिवस इथे बैलगाडा. आणि संपला आजचा ब्लॉग. Thanks for watching.